ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम.
उपळवटे येथून श्री क्षेत्र पंढरपूरकडे पायी दिंडीचे प्रस्थान. माढा तालुक्यातील उपळवटे येथून श्री क्षेत्र पंढरपूरकडे पायी दिंडीचे प्रस्थान सतरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी साडेनऊ वाजता झालेले आहे. सकाळचा चहा व नाश्ता संतोष शिलवंत शिंदे येळेवस्ती व फुलचंद बोंगाळे निमगाव यांच्यातर्फे देण्यात आलेला आहे. तर दुपारचे जेवण एकनाथ मारुती फुगे पिंपळनेर यांच्याकडून देण्यात आलेले आहे. चहा विष्णू बलभीम सदगर आहेरगाव यांच्याकडून देण्यात आलेला आहे. मुक्काम भारत ज्ञानदेव जगताप व मारुती मंदिर आहेरगाव. तर दिनांक अठरा दोन दोन हजार चोवीस रोजी सकाळी चहा व नाश्ता रमाकांत गोविंद बनसोडे आहेरगाव यांच्याकडून देण्यात आलेला आहे. तर दुपारचे जेवण भारत लोंढे घोटी पाटी यांच्याकडून देण्यात आलेले आहे. चहा ज्ञानेश्वर सर्जेराव चव्हाण उपळवटे करकंब मुक्काम चंद्रकांत बबन थोरात भोसे पाटी. एकोणीस दोन दोन हजार चोवीस रोजी सकाळचा चहा व नाश्ता भागवत तुकाराम बंडगर कोक नदी यांच्याकडून देण्यात येत आहे. तर दुपारचे जेवण राजाभाऊ डांगेसाहेब कारखाना यांच्याकडून देण्यात येत आहे. चहा दत्तू आबा लोंढे उपळवटे मुक्काम बाळासाहेब तुकाराम खुपसे दिलीप बाबुराव खुपसे उपळवटे मुक्काम पंढरपूर. दिनांक वीस दोन दोन हजार चोवीस रोजी सकाळी चहा व नाश्ता काकासाहेब विनायक खुपसे उपळवटे यांच्याकडून देण्यात आलेला आहे. तर दुपारचे जेवण काकासाहेब विनायक खुपसे उपळवटे यांच्याकडून देण्यात आलेलं आहे. चहा काकासाहेब विनायक खुपसे यांच्याकडून देण्यात आलेला आहे. मुक्काम पंढरपूर वार बुधवार एकवीस दोन दोन हजार चोवीस रोजी काल्याचे कीर्तन होईल व अकरा वाजता सुभाष विश्वनाथ काळे सुदाम श्रीपती माळी यांच्याकडून वारकऱ्यांना महाप्रसादाचे वाटप करण्यात येणार आहे. तर या पायी दिंडी सोहळ्यासाठी वाहनांची व्यवस्था दिलीप बाबूराव खुपसे, हनुमंत महादेव खुपसे, पोपट काशीनाथ भोसले यांच्याकडून करण्यात आलेले आहे. अशा प्रकारे उपळवटे येथून श्री क्षेत्र पंढरपूरकडे पायी दिंडीचे प्रस्थान झालेले आहे.
सात शिरे सात तीन शिरे सात तया माझा दंडवत, तया माझा दंडवत, तया माझा दंडवत. पुंडलिक आवडते हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. ज्ञानेश्वर माऊली महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.